झटपट तयार होणारे बिना पाकाचे रवा पनीर लाडू आज आपण बनवणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे, चवीला अप्रतिम लागतात. अर्धा कप रवा बारीक असो जाड असो मिक्सरला लावून एकदा बारीक करून घ्यायचा. त्यानंतर 2 टेबलस्पून तुपामध्ये हा रवा छान खमंग भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असतानाच 100 ग्रॅम म्हणजेच अर्धा कप पनीर जे आहे मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं. रवा छान भाजला गेला की त्यामध्ये पनीर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पनीर थोडंसं ओलसर असतं, त्यामुळे ग्लासाच्या सहाय्याने दाबून घ्यायचं, म्हणजे रव्यामध्ये चांगलं एकजीव होतं, रवा देखील छान नरम होतो. त्यामुळे त्यानंतर व्यवस्थित ते मोकळं मोकळं झालं की त्यामध्ये पिठी साखर घालायची आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तूप, 2 चमचे दूध घालून व्यवस्थित मिक्स करून झाकून ठेवायचं आहे कोमट होईपर्यंत. कोमट झालं की त्यामध्ये सुकामेवा, इलायची पावडर घालायची, आवडत असल्यास चिमूटभर मीठ देखील घालू शकता आणि मस्त हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. 4 ते 5 दिवस टिकतात हे लाडू. एकदा करून पहा, मस्त रेसिपी आहे. आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.